नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईत उद्धव ठाकरेने घेतलाय सर्वात मोठा निर्णय. आपल्या तातडीच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंचा भाजपसह शिंदेंना मोठा धक्का. मित्रांनो, या घडीची मुंबईतून मातोश्रीवरून भाजप तसेच शिंदे गटाला हादरवणारी मोठी बातमी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांना संपवणे, ठाकरे ब्रँड संपवणे भारतीय जनता पार्टीला खूप पडलंय महागात. नेमका ठाकरेंचा कोणता स्ट्रॉंग पॉईंट भाजपला पुन्हा बॅकफूटवर जाऊन घेऊन जातोय आणि ठाकरे पुन्हा महाराष्ट्राच्या प्रगतीपथावरती आपलं एक पाऊल नव्हे दहा पावलं पुढे जात आहेत. पुन्हा एकदा महाराष्ट्रात ठाकरे सरकार नेमका काय सांगतोय हा महत्त्वाचा स्पेशल रिपोर्ट. भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रात एकशे बत्तीस जागा आल्या तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंना घाबरते. ठाकरेंचे स्ट्रॉंग पॉईंट काय आहेत महाराष्ट्रामध्ये? मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही शिवसैनिकांच्या जोरावरती उभी राहिलेली संघटना आहे. आमिषाला बळी न पडता आता उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक महाराष्ट्रामध्ये लढताना दिसत आहेत आणि हाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा स्ट्रॉंग पॉईंट सध्या भाजपला खूप मोठा अडथळा ठरतोय. महाराष्ट्राच्या नव्हे तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शाखा ही ठाकरेंची तटबंदी आहे. उद्धव ठाकरेंच्या शाखा शाखामधून ठाकरेंनी शिवसेनेचे नेते लोकांना जोडून ठेवल्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिकेत भाजपचं खूप मोठं नुकसान यामुळे होऊ शकतंय. याचमुळे उद्धव ठाकरेंची मराठी भाषेविषयी, मराठी माणसाविषयीची प्रखरतेची भूमिका ठाकरेंना पुन्हा बॅकफूटवरती पाठवते. कारण की मुंबईत उद्धव ठाकरेंचे सगळेच्या सगळे मराठी आमदार तर भाजपचे पंधरापैकी नऊ उत्तर भारतीय आमदार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवारावरती जीवापाड प्रेम करणारा शिवसैनिक हा महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी ठाकरेंच्या सोबत राहतोय. ही एक गोष्ट उद्धव ठाकरेंना स्ट्रॉंग पॉईंट म्हणून समजते. कारण की जेव्हा जेव्हा एखादा पक्ष संपला जातो तेव्हा तेव्हा तो पक्ष त्याचे कार्यकर्ते बाजूला होतात. मात्र उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आज तागायत जेव्हा जोडल्यापासून कधीही ठाकरेंशिवाय राहू शकत नाहीत. हा देखील उद्धव ठाकरेंचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. याचमुळे उद्धव ठाकरे आणि ठाकरे ब्रँडला संपवणं हे भाजपला नव्हे तर कोणालाही सात पिढ्या देखील शक्य होणार नाही असे पत्रकार जाणकार सांगत आहेत. तेव्हा महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या वेगवेगळ्या भागातून ठाकरे ब्रँड सध्या खूप मोठं ग गाजत राहिलेलं ब्रँड आहे. आगामी काळामध्ये मुंबईच्या राजकारणात नव्हे तर देशाच्या राजकारणात आदित्य ठाकरे नावाचं वादळ भाजपला खूप मोठं धक्कादायक ठरू शकतंय. मित्रांनो, याच कारणास्तव मुंबईत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे बाजी मारतील आणि भाजपा शिंदेगट बॅकफुटवर जाईल अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. आपल्याला काय वाटतंय यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.